चटणी आहे, ही एक चटणी आहे. आज नाश्त्याला इडल्या आहेत, मस्तपैकी जाळीदार अशा इडल्या आहेत. सुंदर नजारा खिडकीतून. या मित्रांनो नाश्ता करायला 11:15 वाजलेले आहेत. पूजापाठ आवरलेली आहेत. घ्यायचं आहे आपल्याला. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. संडेची स्पेशल इडली मित्रांनो, या इडली खायला.
कल्याण. थोडंसं बसून बसून वाचन केलं ना, असं वाटतं जरा आराम करावा. आता झालं, मी 7 वाजल्यापासूनच, 7:15, 7:15, 8:15, 1, जवळजवळ 1.5 तास झाला मला. जर आता पुन्हा मग थोडंसं वाचन करावं असं वाटतंय. वाचल्यावर फार मनच राहत नाही अर्धंसं वाचून. काही पण वाचायला घेतलं की पूर्ण करावं असं वाटतं. काय करावं, थोडंसं कमी जास्त व्यायाम झाला की लगेच अंथरूण पण करून पडले मी. स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. काय माहिती आहे का, आता शॉर्ट रीलच मी बंद करणार आहे. शॉर्ट रील टाकलं की आपल्या व्हिडिओला लाईकच येत नाही, व्हिडिओकडेच कोणी बघत नाही आहे.
आज आपला कावळाच नाही आला मित्रांनो, काय माहिती काय. फार प्रयत्न केला मी, तिकडं चपाती ठेवलेली अर्धी त्याला सकाळी तुकडे तुकडे टाकले की तो कधीतरी नाही तो येऊन खाऊन गेला असेल, कारण मग छोटे तुकडे टाकले की खाऊन गेला. आणि ते चपाती ठेवली तर तो लवकर आलाच नाही. सगळं मन लागले आपल्या ब्रुनोकडे, आपल्या घरी वेध लागलेत. काय आता ना पहिल्यासारखे दिवसच नाही, ते राहण्यामध्ये काय अर्थच नाही आता. एक आपलं राहण्याचा एक वेगळाच पहिल्याचा हे होता, आता काही खरं नाही. आता आपल्याला अलगद बाजूला झाल्यासारखं आता आपण झालेलो आहोत. आता तेच आपलं साम्राज्य, आपलं घर, आपलं गाव, आपली शेती, तेच आपलं जग. पण एवढ्या वेळ काय मी शांत राहणार आहे का आता? आता मी पुन्हा कंबर खोचून उठणार आहे, कारण का आपल्याला मरेपर्यंत कष्टच करायचे आहेत. आपल्याला कोणी बस म्हणणार नाही, करू नको करू म्हणणार नाही. एकदा नको करू काम म्हटलं की मला लय मोठा आनंद वाटला आणि त्या विश्वासावरच ते आपले कामधंदे सोडून आपण बसलो होतो. पण तसं नाही आहे, मरेपर्यंत कष्ट करणं हा निसर्गाचा नियम आहे, प्राण्या पक्ष्यांना लावून दिलेला नियम आहे. पण आपण पण तोच करायचा नियम, तोच ठेवायचा आपण पण. तुम्ही पण जर काही नोकरा धंदा बिझनेस नोकरी काही करत असाल तर तुम्हाला पण माझं एक सांगते, कारण का हा अनुभवी हे अनुभवाच्या गोष्टी आहेत, पुस्तकी ज्ञान नाही आहे. मुलांनी जर सांगितलं तर काम नका करू, सोडा, आराम करा, अजिबात सोडू नका. आपल्याला कोणी नंतर काही विचारत नाही. आपलं काम सतत चालू ठेवायचं, आपलं काम बंद नाही करायचं, काम चालू ठेवायचं. आपलं काम चालू आहे ना तर तो आपलं आपलं सिंहासन आहे ते, आपलं कामच नाही सोडायचं आपलं. परत घरी बसून पण नाही नाही ते आजार पण लागतात, अंगाला वळण पडलेलं असतं, त्यामुळं कामच नाही सोडायचं. मी मीराताई तुमची रजा घेते, इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.